नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जिल्हा परभणी येथे कापूस लिलावाला अकरा वाजता सुरुवात होणार होती, तर ती सुरुवात शेतकरी मित्रांनो कापूस लिलावाला झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील काही कापसाच्या पावत्या आलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती आहे सात हजार एकशे एकतीस, नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील आजची दुसरी पावती आहे. शेतकरी मित्रांनो, नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे सात हजार शंभर रुपये. आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील तिसरी पावती आहे. नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे सात हजार एकशे दहा रुपये. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील आपल्याकडे चौथी पावती आहे. नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे सात हजार एकाहत्तर रुपये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तुमचा कापूस कापूस लिलावाला आणायचा असेल तर तुम्ही उद्यापासून कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे तुमचा कापूस कापूस लिलावाला आणू शकता. तसेच ज्यांना आपला कापूस सी सी आयला घालायचा आहे तर मानवत येथे Raghavendra ginning and pressing, Rahul ginning and pressing, Keshav ginning and pressing, Sangameshwar ginning and pressing मध्ये या चार जिनिंगमध्ये सी सी आय कापूस खरेदी चालू झालेली आहे.
शेतकरी मित्रांनो, येते वेळेस सात बारा पेरा दोन हजार पंचवीस सव्वीसचा आधार कार्ड व इतर सर्व कागदपत्रे सोबत आणणे अनिवार्य आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.